जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर भारताने सिंधू जल करार स्थगित केला आणि सिंधू नदीमध्ये पाकिस्तानला कुठलीही माहिती न देता पाणी सोडलं. त्यामुळे पाकिस्तानामध्ये सिंधू नदीच्या काठावर असलेल्या अनेक भागांमध्ये महापूर आला, पाकिस्तानमध्ये मोठं नुकसान झालं. त्यावेळी आपण भारताने पाकिस्तानवर टाकलेला पाणी बॉम्ब अशा पद्धतीच्या अनेक बातम्याही वाचल्या. आता भारताने पाकिस्तानसोबत पाणी बॉम्बचा हा जो वापर केला होता, अगदी असाच वापर चीन भारतासोबत करण्याचा प्रयत्न करतोय केला किंवा याला पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी पाकिस्तानचा मित्र असलेल्या चीननं भारताच्या विरोधात हा भला मोठा पाणी बॉम्ब तयार केलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चीनकडून तयार केला जात असलेला हा जो पाणी बॉम्ब आहे तो नक्की काय आहे, त्याचा भारताला आणि खाली बांगलादेशला काय तोटा सहन करावा लागणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर मंडळी, ब्रह्मपुत्रा नदी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जिला तिबेट आणि चीनमध्ये यारलांग सांगपो नावानं ओळखलं जातं. ही जी नदी आहे यारलांग सांगपो नावाची, ती वाहत ज्या वेळेला तिबेटमधून चीनमध्ये येते आणि आणि चीनमधून वाहत वाहत ही नदी पुढे आल्यानंतर अरुणाचल प्रदेशच्या सीमेजवळ नामचा बरवा नावाचा पर्वत आहे, ज्याला ग्रेट बेंड असं सुद्धा म्हटलं जातं. जी वाहत येणारी नदी आहे यारलांग सांगपो, जी अरुणाचल जवळ येते आणि एक मोठा यू टर्न घेऊन अरुणाचल प्रदेशामध्ये सहभागी होते. या ग्रेट बँड जवळ, या मोठ्या यू टर्न जवळ नामचा बरवा नावाचा मोठा पर्वत आहे आणि याच ठिकाणी चीन जगातला सगळ्यात मोठा बांध, सगळ्यात मोठा डॅम, सगळ्यात मोठं धरण बांधतंय ब्रह्मपुत्रा नदीवर, म्हणजे तिकडच्या यारलांग सांगपो नदीवर. आणि हे जर धरण बांधून पूर्ण झालं तर यामुळे भारताला आणि खाली बांगलादेशला प्रचंड मोठा धोका होईल अशी सगळी परिस्थिती आहे. हा जो पाणी बॉम्ब आहे याची जर एकूण परिस्थिती बघण्याचा आपण प्रयत्न केला तर जगात आजच्या घडीला सगळ्यात मोठं धरण कुठलं आहे तर पुन्हा चीनकडेच जावं लागेल. चीननं त्यांच्या यांगेत्सी नदीवरती बांधलेलं थ्री गॉर्ज नावाचं जे धरण आहे ते जगातलं सगळ्यात मोठं धरण मानलं जातं. आता हे जे थ्री गॉर्ज नावाचं धरण आहे त्या धरणाच्या तिप्पट मोठं धरण ब्रह्मपुत्रा नदीवरती चीन बांधू पाहत आहे. त्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. चीनचे प्रधानमंत्री ली कियांग यांच्या उपस्थितीमध्ये या कामाचा शुभारंभ झालेला आहे. चीनच्या सरकारी वर्तमानपत्राकडून याची प्रसिद्धी झालेली आहे. म्हणजे खरं तर चीनचा हा जो मनसुबा होता ब्रह्मपुत्रावरती असं महाकाय धरण बांधण्याचा, तो काही आजचा नाही आहे. मागच्या दहा वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीनं चीननं हे सगळे प्रयत्न केलेले आहेतच.
परंतु मग जगाच्या राजकारणामध्ये चीनची असलेली जागा, जागतिक राजकारणामध्ये असलेलं त्यांचं एकूण स्थान, आर्थिकदृष्ट्या चीनची असलेली एकूण प्रगती, या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेत घेत मागच्या दहा वर्षापासून चीन जे प्रयत्न करत होतं त्याला आता प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या रूपात आणलेलं आहे.
करण्यामध्ये मागच्या मागच्या दहा वर्षात थेट
चीनचे प्रधानमंत्री ली कियांग यांच्या उपस्थितीमध्येच कामाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच भारत आणि बांगलादेशची डोकेदुखी वाढलेली आहे. म्हणजे एकशे सदुसष्ट अरब मिलियन डॉलर असं या सगळ्या कामाचा खर्च आहे. म्हणजे भारतीय रुपयांमध्येच सांगायचं झालं तर बारा लाख कोटी रुपये खर्चून हे धरण बांधलं जाणार आहे. बारा लाख कोटी रुपये काही थोडी रक्कम नाही आहे. भारताचं वार्षिक अंदाजपत्र अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास लाख कोटी रुपयांच्या घरात असतं, म्हणजे त्याच्या पंचवीस टक्के रक्कम एका धरणावर चीन खर्च करत जा करत आहे. हे जे थ्री गॉर्जियस नावाचं धरण आहे जे आत्ता जगातलं सगळ्यात मोठं धरण म्हणून मानलं जातं हायड्रो पॉवर इलेक्ट्रिसिटी निर्मितीच्या दृष्टीनं, म्हणजे जगामध्ये पाण्याच्या माध्यमातून सगळ्यात जास्त वीज निर्माण करणारं धरण म्हणून चीनच्या या यांगेत्सी नदीवर असलेल्या धरणाकडे पाहिलं जातं. पुन्हा यांगेत्सी नदीचं वेगळं आणखी एक महत्त्व काय, ज्या वुहान शहरातून कोरोनाचा व्हायरस जगभरात पसरला असं आपण सगळेजण मानत आलेलो आहोत, ते वुहान शहर या यांगेत्सी नदीवरती आहे आणि याच नदीवरती थ्री गॉर्ज नावाचं हे धरण बांधलेलं आहे. या धरणातून तयार होणारी जी इलेक्ट्रिसिटी आहे ना, म्हणजे त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्या देशातला हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि पंजाब या तीन राज्यांना जेवढी दैनंदिन विजेची गरज आहे तेवढी गरज एकटं हे धरण पूर्ण करू जाते. सगळ्यात चिंतेचा विषय काय आहे, हे जे सगळं क्षेत्र आहे हे भूकंप प्रवण क्षेत्र आहे आणि भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये चीनकडून भलं मोठं महाकाय धरण बांधण्याची तयारी सुरू झालेली आहे आणि अरुणाचल प्रदेशाच्या सीमेला लागून हा सगळा भाग आहे. आता या ठिकाणी जर हे धरण बांधलं गेलं आणि या धरणामध्ये भलं मोठं पाणी साठलं गेलं तर काय होईल, चीननं पाणी मोठ्या प्रमाणात जर या धरणामध्ये अडवलं तर भारतामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते.
खाली भारत.
अरुणाचल प्रदेश, आसाम आणि खाली बांगलादेशमध्ये या सगळ्या गोष्टींमुळे हाहाकार उडू शकतो. किंवा कुठलीही माहिती न देता चीननं जर या धरणातून पाणी सोडलं तर अरुणाचल प्रदेश, आसाम महापुराच्या हाहाकारानं त्रस्त होऊ शकतं. त्यामुळे हा जो पाणी बॉम्ब आहे तो भविष्यात भारतासाठी खूप मोठी डोकेदुखी ठरणार आहे. असं जरी असलं तरी भारतातले काही तज्ज्ञ, जागतिक पातळीवरचे काही तज्ज्ञ या गोष्टीकडे तितक्या कन्सर्न पाहत नाहीयेत. आता भारतानं या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यानं कन्सर्न घेतलेला आहेच, कारण चीन असं जर मोठं धरण बनवत असेल तर भारत गप्प बसणार नाही. भारत त्याच्याबरोबर एखादा जलकरार करू शकतो. आत्ताच्या घडीला भारताचा आणि चीनचा कुठलाही जलकरार नाही. त्याच्यामुळे चीन त्या धरणाबाबतची आणि धरणातल्या पाण्याबद्दलची कुठलीही माहिती भारताला पुरवणार नाही. आता आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तिबेटमध्ये कैलास पर्वताच्या पायथ्याला असलेल्या मानस सरोवरापासून सुरू होणारी यारलांग सांगपो नावाची नदी आणि आसाममधून ही नदी ज्या वेळेला पुढे येते आणि बंगालच्या सागरामध्ये जाऊन मिसळते त्या ठिकाणी या नदीला जमुना नदी असं म्हटलं जातं. या नदीमध्ये असलेला एकूण पाण्याचा जो क्वांटम आहे, एकूण पाण्याचं जे प्रमाण आहे ते किती आहे असा जर विचार केला तर चीनकडून तयार होत असलेल्या या धरणाचा भारताला खरोखरच धोका आहे का याची अधिक स्पष्टता येऊ शकते. म्हणजे तिबेटमधून ग्लेशियरच्या माध्यमातून सुरू झालेली ही नदी जेव्हा वाहत वाहत चीनपासून खाली अरुणाचल प्रदेशाजवळ येते त्यावेळी त्या नदीमध्ये असलेलं एकूण पाण्याचं जे प्रमाण आहे ते तीस टक्क्याच्या घरात असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे चीनमधून भारतात येणारं यारलांग सांगपो नदीचं पाणी हे तीस टक्के आहे आणि भारतात ज्या वेळेला अरुणाचल प्रदेशमध्ये ही नदी येते त्यावेळेला मग नागालँडमधले पर्वत असतील किंवा हिमालयाच्या पूर्व भागातले पर्वत असतील, या सगळ्या पर्वतांवरती जे मान्सूनचं पाणी पडतं त्या मान्सूनच्या पाण्यातून या नदीच्या प्रवाहामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि मग भारतात आल्यानंतर या नदीला म्हणजे जिला सियांग किंवा ब्रह्मपुत्रा म्हटलं जातं या नदीला येऊन मिळणाऱ्या उपनद्यांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे मग ब्रह्मपुत्रेचा एकूण प्रवाह भारतामध्ये सगळ्यात मोठा होतो. त्यामुळेच आसाममध्ये आपण पाहतो की दरवर्षी मान्सूनमध्ये आसाममध्ये मोठा महापूर येतो. त्याचंही कारण काय, दिबांग, शुभश्री, धनश्री, पद्मा, लोहित, मानस, तिस्ता, कपिला, मेघना अशा कितीतरी उपनद्या या ब्रह्मपुत्रेला येऊन भारतामध्ये मिळतात, मग या अरुणाचल प्रदेशमध्ये मिळतात, आसाममध्ये मिळतात. त्यामुळे या ब्रह्मपुत्रा नदीचा प्रवाह मोठा होतो. अरुणाचल प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू यांचं असं म्हटलं म्हणणं आहे की चीननं हे जे सगळं पाऊल उचललेलं आहे ते पाऊल म्हणजे एक मोठा वॉटर बॉम्ब आहे आणि त्याचा तोटा भविष्यात भारताला सहन करावा लागेल असं पेमा खांडू सांगत असतानाच इकडे आसामचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंत बिस्वा शर्मा त्यांचं या विरोधात मत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की चीनमधून किंवा तिबेटमधून वाहत येणाऱ्या पाण्याचं प्रमाण हे साधारणपणे तीस ते पस्तीस टक्क्यांच्याच घरात आहे, त्यापेक्षा जास्तीचं पाणी ते अडवूच शकत नाहीत कारण त्यापेक्षा जास्तीचं पाणी तिथे नाहीच. त्यामुळे त्यांनी तीस ते पस्तीस टक्के पाणी अडवल्यानं भारतामध्ये दुष्काळ पडणार नाही, कारण ब्रह्मपुत्रेमध्ये असलेल्या पाण्याचा प्रवाह सर्वाधिक सत्तर ते ऐंशी टक्के पाण्याचा प्रवाह हा भारतातल्या वेगवेगळ्या उपनद्यातून आणि मान्सूनमध्ये येणाऱ्या पाण्यातून आहे, त्यामुळे त्याला घाबरण्याची गरज नाही असंही म्हटलं जातं. आणि जागतिक पातळीवरच्या काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की बांगलादेशबरोबर पाकिस्तानचे पूर्वीचे संबंध खूप वाईट होते, परंतु अलीकडच्या काळात बांगलादेशबरोबर पाकिस्ताननं जरा जुळवून घेतल्याचं चित्र दिसतं आहे. शेख हसीना यांचं सरकार कोसळल्यानंतर तर अजून त्या संबंधांमध्ये सुधारणा होताना दिसत असल्याचं काहीचं मत आहे. त्यामुळे बांगलादेशबरोबर आपल्या भावाबरोबर ज्या अलीकडच्या अलीकडच्या काळात जरा नजीकता तयार झालेली आहे पाकिस्तानची, त्या पाकिस्तानच्या भावाला चीनकडून अशा पद्धतीचं धरण बांधून त्रास दिला जाईल याबद्दल अनेकांच्या मनामध्ये शंका आहे. एकंदरीत काय, चीन महाकाय धरण बांधत आहे. या धरणाचा परिणाम होणार का? नक्की होणार, कारण यापूर्वी थ्री गॉर्जस नावाचं जे धरण चीननं बांधलं होतं त्यावेळी एकाच ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात कृत्रिम पद्धतीनं पाणी साठवलं गेलं की पृथ्वीची जी रोटेशनची गती आहे ती काही मायक्रोसेकंदनं वाढली असल्याचं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता हा जो पाणी बॉम्ब आहे तो चीनकडून खरोखर भारताच्या विरोधात वापरला जातो किंवा भारत या सगळ्या गोष्टींचं गांभीर्यानं कन्सर्न घेऊन कुठला नवा जलकरार तयार होतो का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की चीनमधून या डॅमवरून पाणी सोडत असताना रिअल टाईम इन्फॉर्मेशन भारताला आणि खाली बांगलादेशला शेअर करणं गरजेचं आहे. ती त्यांच्याकडून तशी शेअर केली जाते का? एकंदरीत काय, भारताच्या उशाला कायम चीनकडून या धरणाच्या माध्यमातून डोकेदुखी निर्माण केली जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण पाकिस्तानला लाल डोळे दाखवून सिंधू जलकरार स्थगित करून पाकिस्तानवर पाणी बॉम्ब वापरण्याची धमकी देतो किंवा तसा गर्भित इशारा देतो, तसा इशारा नव्हे तर किमान दबाव तरी चीनकडून भारतावरती सातत्यानं ठेवला जाणार, यात मात्र दुमत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. थांबू आपण आत्ता या विषयामध्ये इथे, अशाच वेगवेगळ्या विषयांसह भेटत राहूयात. नमस्कार.